नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत जोरदार मुसंडी मारल्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी प्रचंड उत्साहात आहे. भारतीय जनता पक्षाने पक्ष फोडला, चिन्ह पळवलं, तरी देखील शरद पवार यांनी हिमतीनं मोठं यश मिळवलं. एक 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 डाव टाकत त्यांनी आपल्या विरोधकांना घाम फोडला घाम. आता बारी विधानसभेची. अहो, सगळेच राजकीय पक्ष आता तयारीला लागलेले असले तरी शरद पवार यांनी मात्र आघाडी घेतली आहे. महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली आहे. पण ठेवणीतले एक एक डाव टाकत त्यांनी महायुतीला, विशेषतः अजित पवार यांना झटके द्यायला सुरुवात केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत दोनशे पंचवीस जागा महाविकास आघाडीला मिळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. शरद पवार यांनी अजित पवार आणि महायुतीला याआधी काही झटके दिलेले आहेत, पण आता त्यांनी एक मोठा धक्का दिलेला आहे. एका दगडात दोन पक्षी त्यांनी मारले आहेत. अर्थात त्यांच्या एका दगडात किती पक्षी मारले जातील याचा थांगपत्ता कोणाला लागू शकत नाही, आजवर कोणाला तो लागलाही नाही. शरद पवार यांनी सगळं काही दिलेलं असतानाही अजित पवार त्यांना सोडून गेले. छगन भुजबळ यांच्यासारखे ज्येष्ठ नेतेही अजित पवार यांच्यासोबत गेले. बरं, गेले ते गेले, पुढं गप्पही नाही बसले. शरद पवार यांच्यावर तोंड सुख घेत राहिले, टीका करीत शरद पवार यांच्यावर क सतत करत राहिले. पण टीका शरद पवार यांच्यावर करीत होते, पण नुकसान स्वतःचं करून घेत होते. शरद पवार यांनी ही गप्प बसून अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या एकेका मोहऱ्याचा करेक्ट कार्यक्रम करणं सुरू ठेवला आहे. अशातच आता नाशिकमध्ये त्यांनी एक खेळी केली आहे, मोठी खेळी आहे ही. त्यांनी थेट छगन भुजबळ यांनाच मोठा धक्का दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार हे नाशिक दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी छगन भुजबळांच्या विरोधात एक मोठा डाव टाकल्याचं समोर आलं आहे. येवल्यातून इच्छुक असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या अमृता पवार या पवारांच्या व्यासपीठावर अवतरल्या आणि सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आणि श थेट शरद पवार यांच्या व्यासपीठावर सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. विशेष म्हणजे त्यांनी शरद पवारांचा सत्कार केला आणि तो सत्कार शरद पवारांनी स्वीकारला. मंत्री आणि अजित पवार गटाची धडधडती तोफ छगन भुजबळांसाठी अमृता पवार यांच्या माध्यमातून हा मोठा डाव टाकणार असल्याचे संकेत शरद पवारांनी दिल्याचं आता उघडपणे बोललं जाऊ लागलं आहे. जिल्हाभरातील विविध पक्षातील शरद पवार समर्थक नेते यावेळी झाडून हजर होते. यामध्ये चर्चेचा विषय ठरली ती सध्या भाजपात असलेल्या अमृता पवार यांची उपस्थिती.
या कार्यक्रमात विविध राजकीय संदर्भ दिसून आले. विशेषतः आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय चित्र होऊ शकतं याची चाहूल ही इथं लागत होती. शरद पवार यांच्याबरोबर गेल्या एकोणचाळीस वर्षात काम केलेल्या अनेक नेत्यांनी पक्षभेद विसरून शरद पवार यांचं स्वागत केलं, पण यामध्ये सर्वाधिक चर्चेचा विषय ठरला तो भाजपच्या नेत्या अमृता पवार. राज्याचे अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात येवला मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीची तयारी करीत आहेत या अमृता पवार. आता शरद पवार येवल्यातून कोणाला उभं करतात हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. गोदावरी सहकारी बँकेच्या अध्यक्षा म्हणून अमृता पवार यांनी शरद पवार यांचे स्वागत केले. हा कार्यक्रम निफाडमध्ये होता. अमृता पवार या देखील त्या निफाडच्याच आहेत, त्यामुळे या स्वागताच्या वेळी उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला, पण या टाळ्यांनी एक वेगळाच संदेश दिला. छगन भुजबळांच्या कट्टर विरोधक म्हणून अमृता पवार यांच्याकडे पाहिलं जातं. तीन दिवसापूर्वीच राज्याचे ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. मराठा आरक्षण आणि ओबीसीचा वाद यात हस्तक्षेप करण्याची विनंती भुजबळ यांनी शरद पवार यांना केली होती. आता निफाड इथला कार्यक्रम बिगर राजकीय स्वरूपाचा होता. पवारांच्या घरी जाऊन दीड तास ताटकळत बसून त्यांनी शरद पवारांची भेट घेतली, पण नाशिक जिल्ह्यात शरद पवार आले तेही बिगर राजकीय कार्यक्रमाला आले, पण छगन भुजबळ त्या कार्यक्रमाला गेले नाहीत. छगन भुजबळ यांच्या कट्टर विरोधक अमृता पवार गेली दोन वर्षे येवला विधानसभा मतदारसंघात निवडणुकीची तयारी करीत आहेत. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या दौऱ्यातून एक वेगळा संदेश दिला गेला आहे. हा राजकीय संदेश थेट भुजबळ यांना आहे हे काही लपवून राहिलेलं नाही. भारतीय जनता पक्षाच्या असलेल्या अमृता पवार यांनी शरद पवार यांचं मोठेपण देखील मान्य केलं आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार हे देशाचे नेते आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांना त्यांच्याविषयी आदर आहे, त्यामुळे त्यांचे स्वागत करण्यासाठी कोणतेही निमंत्रण लागत नाही. हा कार्यक्रम बिगर राजकीय स्वरूपाचा होता, त्यामुळे मी स्वागताला आले होते, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. पण मला भाजप पक्षाने येवल्यात विधानसभा प्रमुख म्हणून जबाबदारी दिली होती, त्यामुळं मी येवला विधानसभा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. पण शेवटी राजकारण आहे, काय होईल हे सांगता येत नाही, अशी सूचक प्रतिक्रिया ही अमृता पवार यांनी दिली आहे. अमृता पवार यांची ही प्रतिक्रिया बोलकी आहे. यातून भुजबळ यांना जो संदेश जायचा होता तो गेलेला आहे. विशेषतः येवला मतदारसंघातील अनेक राजकीय नेते आणि पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते, त्यामुळे आगामी निवडणुकीच्या दृष्टीने हालचाली आता गतिमान होऊ शकतील. छगन भुजबळ यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा विडाच आता शरद पवार यांनी उचललेला असल्याचं दिसत आहे.
पण आधीच अडचणीत असलेल्या भुजबळ यांना हा मात्र मोठा धक्काही मानला जात आहे. शरद पवार यांचे राजकीय डाव अनाकलनीय असतात खरं तर, पण हा मात्र डाव अगदीच मोठा असल्याचं मानलं जात आहे, कारण छगन भुजबळ यांच्यावर तो डाव आहे. अमृता पवार यांनी शरद पवार यांचं स्वागत केल्यामुळे येवल्यात आगामी काळात काय काय राजकीय घडामोडी घडतात याबाबतची उत्सुकता मात्र आता वाढलेली आहे. शरद पवार यांच्या पुढं छगन भुजबळ यांचा निभाव लागेल काय हो, तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर व्यक्त करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. अपेक्षा आणि विनंतीही. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.